आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या 10 जून 2024च्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. शालेय शिक्षण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या एका महत्त्वाच्या पदाच्या अनुषंगाने हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण 10 जून 2024चा हा शासन निर्णय जाणून घेऊया. या शासन निर्णयाच्या सुरुवातीला महत्त्वाचे असे काही संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. 6 महत्त्वाचे संदर्भ आहे आणि त्यातला शेवटचा संदर्भ आहे माननीय आयुक्त शिक्षण यांचे पत्र दिनांक 16/5/2024. या सगळ्या शासन निर्णयाचा अर्थ आता आपण जाणून घेऊया. अर्थात हे शुद्धीपत्रक आहे. उपरोक्त वाचा. येथे नमूद दिनांक 22/6/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये शालेय शिक्षण विभागाच्या अधिपत्याखालील अल्पसंख्याक व प्रौढ शिक्षण संचालनालयाचे नामांतर शिक्षण संचालनालय योजना असे करून प्राथमिक शिक्षण संचालनालयास तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांच्याकडील योजना शिक्षण संचालनालय योजना यांच्याकडे वर्ग करण्यात आल्या आहेत. तसेच विभागाच्या योजना जिल्हास्तरावर राबविण्याकरिता एकूण 35 जिल्ह्यांमध्ये माननीय शिक्षणाधिकारी योजना यांचे कार्यालय निर्माण करण्यात आले आहे. दिनांक 22/6/2022 रोजीच्या निर्णयान्वये सहाय्यक शिक्षण उपसंचालक ऐवजी सहाय्यक संचालक अशी सुधारणा करणे आवश्यक असल्याचे संदर्भ क्रमांक 6 येथील पत्रान्वये माननीय आयुक्त शिक्षण कार्यालय पुणे यांच्याकडून कळविण्यात आले आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात येत आहे. दिनांक 22/6/2022 रोजीच्या शासन निर्णयामधील परिच्छेद 4 मध्ये नमूद तक्त्यातील अनुक्रमांक 3 हा पुढील प्रमाणे आहे. अर्थात 22/6/2022च्या शासन निर्णयामध्ये काय म्हटलं ते सुरुवातीला आपण जाणून घेऊया.
अनुक्रमांक 3, पदाचे नाव सहाय्यक शिक्षण उपसंचालक, गट अ, वेतन श्रेणी S20, पदाची स्थिती अस्थायी, पदसंख्या 1 आणि समान वेतन श्रेणीतील पद उपलब्ध करून दिलेली माहिती जी आपल्याला या स्क्रीनवर दिसते आहे. आता याच्या ऐवजी पुढील प्रमाणे वाचण्यात यावं, त्याचं हे महत्त्वाचं शुद्धीपत्रक आहे. अनुक्रमांक 3, पदाचे नाव सहाय्यक संचालक, अर्थात पदाच्या नावामध्ये या ठिकाणी झालेला हा महत्त्वाचा बदल आहे. गट अ, वेतन श्रेणी S20, पद अस्थायी, पदसंख्या 1 आणि समान वेतन श्रेणीतील पद उपलब्ध करून दिलेली माहिती ही आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय होता, तो आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.